मस्त चमचमीत अशी नॉनव्हेजची आठवण न करून देणारी, मटण आणि चिकनपेक्षा पण भारी अशी चव येणारी. आता ही भाजी तुम्ही नुसती कशी खाताल्यात, ह्याच्याबरोबर भात नाही तर भाकरी काहीतरी होई की नाही. मग मिया खाताय ही भाजी भाकरी सोबत. तुम्ही कशा सोबत खाऊक तुमका आवडतली तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
माझं मालवणचं गाव.
अरे यार, फ्रीजमध्ये काहीच भाजी नाही, आता काय करू? हा सर्रास प्रश्न तुम्हा सगळ्यांनाही पडतो की नाही माझ्यासारखा. आणि आठवड्याची नुकतीच सुरुवात आहे आणि मी भाजी भरायला विसरली, नाहीतर मी आठवड्याच्या भाज्या आणून फ्रीजमध्ये ठेवते. अशा वेळी काही टेन्शन नाही, माझ्याकडे आहे एक झटपट सोल्युशन, ते म्हणजे सोयाबीन. वहिनीची सोयाबीनची बुर्जीची रेसिपी तुम्ही बघितली की नाही? घरामध्ये कोणतीही भाजी नसेल तर आपल्याला सोयाबीन हमखास मदत करतो. आज मी वहिनीची सोयाबीन बुर्जी सारखी नाही भाजी करणार आहे, मी करणार आहे सोयाबीनची rassa bhaji. आणि वहिनीची बुर्जी जर तुम्ही बघितली नसेल तर झटपट जाऊन खाली लिंक देते ती बघा. हे सोयाबीन ना मी मिठाच्या गरम पाण्यामध्ये 15 मिनिटं भिजत घातलेले, कारण सोयाबीनला स्वतःची चव नसते, ते बेचव असतात. आता 15 मिनिटं भिजल्यानंतर हे बघा, जेवढं होईल ना तेवढं दाबून आपल्याला हे सोयाबीनचं पाणी काढून घ्यायचंय अशा प्रकारे. हे जे सोयाबीन मी घेतले आहेत ना हे थोडे मोठे आहेत, ह्याच्यामध्ये बारीक सोयाबीन सुद्धा येतात. तर ह्या मोठ्या सोयाबीनला काय करायचं, हे चांगले भिजले आहेत ना तर असे ह्याचे 2 तुकडे होतात. हे बघा असे. जर तुम्हाला अख्खे हवे असतील तर अख्खे पण करू शकता, पण त्याच्यामुळे काय होतं, सोयाबीनमध्ये जो मसाला आहे ना तो मुरत नाही आणि भाजीला चव येत नाही. जेवढे हवे असेल तेवढे तुम्ही तुकडे करू शकता. मी 2-2 करते भाग. आता मी जाड बुडाची कढई ठेवली आहे, त्याला आपण चांगली तापवून घेऊया. आता कढई तापली की त्याच्यामध्ये चांगलं असं जास्त प्रमाणात आपल्याला तेल घालून घ्यायचं, कारण आपल्याला ह्याच्यामध्ये सोयाबीन तळून घ्यायचे. काय काय थोडं जरा सोयाबीन असंच टाकतात, त्याच्यामुळे काय होतं ह्याला चव येत नाही. सोयाबीनला जर तुम्हाला मटणासारखी चव हवी असेल ना तर पहिले सोयाबीन असे तेलामध्ये चांगले तळून घ्यायचे, मग याला खूप छान चव येते. सोयाबीन आपल्याला तेलामध्ये 2च मिनिटं परतून घ्यायचे. असे केल्याने ना सोयाबीनची चव खूप छान येते. आता झालंय 2 मिनिटं, आता आपण हे सोयाबीन काढून घेऊया. मी गॅस बारीक करते. हे सोयाबीन आपण छानपैकी तेलात परतवले. आता ह्याच कढईमध्ये आपल्याला वाटण तयार करून घ्यायचंय सोयाबीनच्या भाजीसाठी. वाटणाची तयारी करूया, त्याच्यासाठी आपल्याला परत ह्याच्यामध्ये तेल घालावं लागेल. थोडंसं तेल घातलं, जास्त नाही.
हे 2 मोठे कांदे मी चिरून घेतलेत ओबडधोबड. त्याच्यानंतर 2 टमाटर, हे 7-8 काजू घेतले. जास्त काजू घालू नका कारण काजू गोड असतात, मग आपली जी सोयाबीनची भाजी आहे ना ती गोड होईल. त्याच्यानंतर हे थोडंसं आलं आणि 7-8 ह्या आपल्या लसणाच्या पाकळ्या. त्याच्यानंतर ही कसुरी मेथी आणि ही कोथिंबीर आणि ही एक हिरवी मिरची. चला आता घालूया फोडणीला. पहिल्यांदा मी कांदे घालते. आपल्याला काही जास्त असे कांदे लालसर फ्राय नाही करायचे, थोडेसे भाजून घ्यायचे. आता आपले कांदे भाजून झाले ना की ह्याच्यामध्येच आपण हे 2 ओबडधोबड चिरलेले टमाटर ते सुद्धा घालून घ्यायचे. आपल्याला बेसिकली ग्रेव्ही करून घ्यायची आहे भाजीची. त्याचं वाटण जे असतं ना ग्रेव्हीचं ते करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहिजे तर मालवणी वाटपामध्ये पण ही भाजी करू शकता, पण मी अशी कांदा टमाटरच्या वाटपामध्ये करते, त्याच्यामुळे थोडीशी वेगळी चव लागते. तुम्ही सुद्धा एकदा करून बघा. म्हणजे माझी रेसिपी बघितल्यानंतर तुम्ही नक्कीच करून पाहाल, याच्यामध्ये काही डाऊट नाही. आपला कोकणचा राजा, कोकणचा मेवा तो आपण घालून घेऊया. काय काय जण ह्याच्यात मगज के दाणे म्हणजे टरबूजचे दाणे सुद्धा घालतात. हॉटेलमध्ये वगैरे ही ग्रेव्ही करतात ना तेव्हा मगज के दाणे म्हणतात ना, टरबूजचे दाणे ते घालतात, पण मी काजूचे दाणे घालते. आता काजू झाल्यानंतर हे आपलं आलं आणि हे आपली लसूण पण घालून घेऊया आणि ही कोथिंबीर आहे ना ती सुद्धा, आणि ही हिरवी मिरची. मी अशीच अद्रक लसूणची पेस्ट वगैरे आल्या लसूणची पेस्ट वेगळी नाही घालत, ह्याच्यामध्येच भाजताना मसाल्यामध्ये भाजून घेते. त्याच्यामुळे ना चव मस्त उतरते सोयाबीनमध्ये, कारण सोयाबीनला जसं मी सांगितलं ना स्वतःची चव नसते. आता हे बघा आपले कांदा टमाटर आणि हे जे वाटण आहे ते खूप छान झालंय. आता ह्याच वाटणामध्ये मी हा थोडासा मालवणी मसाला, थोडासा पाव चमचा, त्याच्यानंतर हा कांदा लसूण मसाला आहे तो मी घातला. त्याच्यानंतर हा लाल तिखट, थोडीशी हळद, थोडं धनेजिरे पावडर आणि ह्या गरम मसाला, हे सगळं ह्या वाटणामध्ये. आणि हे उरलेलं आहे ना ते आपण फोडणीमध्ये वापरणार आहोत. चला ते सुद्धा आपल्याला चांगलं असं परतवून घ्यायचंय. आता हे आपलं वाटण तयार झालंय. आता मी गॅस बंद करते आणि हे वाटण ताटामध्ये काढून घेऊन थंड व्हायला ठेवते. जराशी कढई गरम आहे ना तोपर्यंत कढई थंड होईपर्यंत जरा परतून घेते. आता हे वाटण जे आहे ना ते मी काढून घेते थंड व्हायला, मग मी मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. हे गरम गरम वाटण ना कधीही मिक्सरमधून वाटून नाही घ्यायचं, कारण ना मिक्सर पण गरम होतो वाटताना आणि हे वाटण पण गरम असतं ना, मग ते भांड्यामधनं वाटण पूर्ण बाहेर येतं आणि मग आपलं काम डबल होतं. असं माझ्याबरोबर एकदा झालेलं, ऑफिसला जायची घाई होती ना, त्यामुळे मी काय केलं पटकन असं वाटण केलं आणि मिक्सरला गरकन फिरवायला गेले आणि बघितलं तर पूर्ण किचन माझं वाटणभर झालेलं. म्हणून मी माझा अनुभव शेअर केला, कारण मग घाईचं काम बोलतात ना शैतान का काम होत आहे, तसं गोष्ट होते आणि मग आपल्यालाच डबल काम लागतं. ती 5 मिनिटं उशीर होणारा असतो ना तो उशीर 15 मिनिटापर्यंत जातो. आता हे आपलं वाटण ना थंड झालंय, त्याला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक असं वाटून घेते.
हे बघा, वाटप मी मस्त असं वाटून घेतलंय बारीक. आता आपण कढई परत तापवून घेऊया. मी ह्याच कढईला चांगलं घासून घेतलं आणि ह्याच कढईमध्ये आता मी फोडणीला देते. दुसरी कढई कशाला वापरते पुढच्या रेसिपीमध्ये दाखवते ना, बरोबर की नाही. कढई आपली चांगली तापली आहे. आता मी पूर्ण असं पळीभर तेल घालून घेते, कारण आपल्याला चमचमीत अशी रस्सादार भाजी करायची आहे सोयाबीनची. तेल गरम झालं, आता मी फोडणीला तेजपत्ता आणि मिरची देणार आहे. तेजपत्ता आणि मिरची चांगली फोडणी तडतडली की मी आता हे जे वाटण केलंय ना, तर मी ह्याच्यामध्ये वाटण घालून घेतो. आपला गॅस मीडियम आहे ना, बारीक ना जास्त मोठा, मध्यम आहे. आता हे तेलातच चांगलं आपल्याला वाटण परतवून घ्यायचं. असं थोडंसं अंगावर उडतं म्हणून जपून असं 2 मिनिटं वाटण परतवून झालं की आपले जे उरलेले मसाले होते ना, हे बघा, जे मी मगाशी ठेवलेले थोडेसे बाजूला, ते आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे. सगळे मी एकत्र करून घालते. आता ते सुद्धा आपल्याला चांगले असे तेलात परतवून घ्यायचे. आपले जे मसाले घातले ना त्याच्याबरोबर या ग्रेव्हीचा रंग बदलला. जवळ येऊन बघा म्हणजे तुम्हाला दिसेल. आता पाणी घालायच्या अगोदर हे सोयाबीनचे चंक्स आहेत ना, ते सुद्धा आपण या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण हे ढवळून घेऊया मसाल्यामध्ये आणि थोडंसं 5 मिनिटं वाफेवर याला शिजवूया. आणि ह्याच्यामध्ये कसुरी मेथी आपण अगोदर घालून घेऊया. आता मी सोयाबीनचे चंक्स घातल्यावर ना भाजी थोडी वाफवून घेते. त्याच्यासाठी भाजी वाफवताना जसं आम्ही रेसिपीमध्ये सांगतो ना, वर ताटामध्ये पाणी घालायचं, खोलगट ताट ठेवायचं. तर आता हे पाणी पण गरम होतं आणि भाजीला गरम पाणी घातल्यानंतर त्याची चव वाढते, कमी होत नाही. नाहीतर असं साधं पाणी घातल्यानंतर चवीमध्ये थोडाफार फरक पडतो. आता मला माहित नाही, मी ऐकलेली गोष्ट आहे, पण मी गरम पाणी असंच घालते. आता 2 मिनिटं झाली, मग आता मी ताट काढून घेते. हे बघा, आता ह्याच्यामध्ये मी हे पाणी घालते आणि सोयाबीनची भाजी शिजायला ठेवते. जरा एकदा ही भाजी आहे ना ती ढवळून घेते. भार्गव माझं रडता. आता ह्याच्यामध्ये मी असं म्हणाले ना भाजी झाली तयार, आता मी मालवणीत म्हणते असं कसं होताला मीठ घातल्याशिवाय. तर आता ह्यो चवीचो राजा आपण घालून घेऊया. आणि ह्याचं जसं मी सांगते ना, तो चमच्याचो अंदाज तुमचो, हा जास्त मीठ झाला तर खूप नुकसान होता भाजी, मग तुम्ही किती पण चांगली बनवा, चमचमीत बनवा हा ना भार्गव, पण ती खारट होता. त्याच्यापेक्षा थोडा कमीच हातचा राखूनच मीठ घालूया. आता हे मी सोयाबीन 15 मिनिटं शिजण्यासाठी ठेवून देते. जर तुम्ही कुकरमध्ये झटपट केलात ना तर 3 शिट्यामध्ये सोयाबीन चांगले शिजतात, पण असं जर करायचं असेल कढईमध्ये तर 15 मिनिटं शिजू द्यायचे. आता आपली सोयाबीनची मस्त अशी चमचमीत भाजी तयार झालेली आहे.
आता ही भाजी माझी झाली आणि मी आता करतोय गॅस बंद. मस्त चमचमीत अशी नॉनव्हेजची आठवण न करून देणारी, मटण आणि चिकनपेक्षा पण भारी अशी चव येणारी. आता ही भाजी तुम्ही नुसती कशी खाताल्यात? ह्याच्याबरोबर भात नाही तर भाकरी काहीतरी होई की नाही? मग मिया खातय ही भाजी भाकरी सोबत. तुम्ही कशा सोबत खाऊक तुमका आवडतली तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशी ही सोयाबीनची भाजी मी Parab Kitchenमध्ये तुम्हाला दाखवली. जेव्हा तुम्हाला मटण किंवा चिकन खायची इच्छा होईल ना आणि त्या दिवशी नेमका उपवास येईल किंवा संकष्टी येईल, त्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे कळलंच असेल. पटकन सोयाबीन भिजत घालायचे आहेत आणि त्याला चविष्ट बनवण्यासाठी मी ज्या प्रकारे केली आहे त्या प्रकारे करून पाहायचं आहे. मग काय चिकन मटनची गरज नाही आणि सोयाबीनमध्ये प्रोटीन्स असतात. आता ही सोयाबीनची भाजी मी पटकन खाणार आहे आणि माझ्या भार्गवला पण भरवणार आहे, कारण त्याला पण भूक लागलेली आहे. तर ही रेसिपी तुम्ही पूर्ण पहा आणि ह्या रेसिपीमध्ये तुम्हाला कोणती गोष्ट आवडली ही खाली कमेंट बॉक्समध्ये करून सांगा आणि Parab Kitchen like, share, subscribe करायला विसरू नका.